TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पोलीस असल्याची बतावणी करत एका भंगार व्यावसायिकाचे अपहरण करत त्याला लुटल्याचा धक्कादायक प्रकार बारामती शहरात घडलाय. या प्रकरणी टोळीतील सहा जणांपैकी तिघांना पोलिसांनी अटक केली. बारामती तालुका आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. या कारवाईत दोन गावठी पिस्तुलासह 2,51,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संतोष लक्ष्मण भंडलकर, वय 42, राहणार पंदरे, बारामती. सुरेश अशोक राखपसरे, 33, राहणार कुंजीरवस्ती, मांजरी. शेखर सुभाष शिंदे, राहणार सांगवी, तालुका बारामती अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. सूरज शंकर मदने, राहणार माळेगाव, बारामती. हरिभाऊ बबन खुडे, अशोक गणपती बनसोड, दोघेही राहणार मांजरी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तुकुबुद्दीन सुभेदार शाह, वय 40, राहणार तांदूळवाडी, बारामती यांनी बारामती तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.